अलीकडेच सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक अस्वल स्पीड बोटचा पाठलाग करताना दिसत आहे. अस्वल सामान्यतः शांतिप्रिय प्राणी असतात, परंतु कधी त्याला राग येईल हे सांगता येणे कठीण आहे. अस्वलाने हिंस्र हिंस्र रूप घेतलं तर मग काही खरं नाही. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये तुम्ही अस्वलाला पाहू शकता. तुम्ही जर जंगलातून प्रवास करत असला तर तुमच्यावर अस्वलाने हल्ला केला तर अशा वेळी तुमची एक चूक देखील तुमच्या जीवावर बेतू शकते. या संबंधित एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अलीकडे सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक अस्वल स्पीड बोटीचा पाठलाग करताना दिसत आहे. या थरारक भयावह घटनेने केवळ पर्यटकांनाच घाबरले नाही तर इंटरनेटवरील लोकांची झोपही उडवली आहे. व्हिडिओमध्ये एक मोठे अस्वल पाण्याच्या काठावरून धावत स्पीड बोटीचा पाठलाग करत आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. तर बोटीतील पर्यटक त्यांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. बोटीच्या मागे अस्वल धावले. व्हिडिओच्या सुरुवातीला काही पर्यटक स्पीड.